माझं थोडं कन्फ्युजन झालं, कारण 2006 साली श्री देवेंद्र प्रकाश शाह यांनी हा जो गोवर्धन नावाचा ब्रँड आणला आणि ज्याच्या बातम्याही खूप झाल्या त्या माध्यमामध्ये, मला असं वाटलं की हे सगळं एकाच ब्रँडिंगमध्ये, पण तसं नाही आहे. तसं नाही आहे ना, म्हणजे वेगवेगळे प्रकल्प आहेत हे सगळे.
सर, पराग मिल्क फूड जी आहे ती आमची मदर कंपनी आहे आणि भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म ही तिची सबसिडरी कंपनी आहे.
करेक्ट. राईट.
तर भाग्यलक्ष्मी डेअरी फार्मच्या अंतर्गत सगळे प्रीमियम सेगमेंटमधले प्रोडक्ट बनतात, जसे की दूध आहे फार्म टू होम, तूप आहे, पनीर आहे आणि कर्ड आहे.
जसे की हां, ते तर तूप मी गोवर्धन नावानेच मागितलं.
गोवर्धन तूप वेगळं, प्राईड ऑफ काउसच्या नावाने बनणारं तूप वेगळं.
Right
pride of काउसचं तूप हे प्रीमियम सेगमेंटमध्ये सिंगल ओरिजिन कॅटेगरीमध्ये येतं, की त्याच्यासाठी लागणारं सुरुवातीपासून शेवटपर्यंतच्या सगळ्या प्रक्रिया एकाच जागी होतात.
right okay
जसं इतर प्रोसेसिंग प्लांट्समध्ये दूध बाहेरनं येतं, मग त्याचं तूप बनवलं जातं. इथे आमच्या ब्रँडसाठी लागणारं तूपही, दूधही इथेच निघतं फार्मच्या आतमध्ये. त्याच्यासाठीच्या गायी पण इथेच आहेत, त्यांचा चाराही आम्ही स्वतः उगवतो, त्यांचं मॅनेजमेंट, व्यवस्थापन, ट्रीटमेंट सगळ्या इन हाऊस होतात आणि त्या दुधापासून बनलेले प्रोडक्ट इथेच बनवून डायरेक्ट कस्टमरच्या घरी डिलिव्हर होतात.
right
unlike other जे आहेत चॅनल्स, त्याच्यामध्ये दुकानात तुम्हाला वस्तू मिळतात.
okay.
प्राईड ऑफ काउस स्पेशल कॅटेगरीमध्ये तुम्हाला फार्म टू होमच ऑर्डर करावं लागतं, ते तुमच्या डायरेक्ट घरी आणून दिलं जातं, दुकानात मिळत नाही तुम्हाला.
रिटेलर्स कुठलेच नाही आहे, म्हणजे तुमच्या कुठल्याच प्रोडक्टला रिटेलर्स नाही.
नाही, कारण भाग्यलक्ष्मी डेअरी फार्मच्या नाही आहे.
राईट,
कारण दूध हे असा प्रीमियम सेगमेंट आहे प्राईड ऑफ काउसचा की त्याला कोल्ड चेन खूप महत्त्वाची आहे. जर आम्ही एखाद्या दुकानात ठेवलं, त्यांनी कोल्ड चेन मेंटेन नाही केले, तर इतक्या प्रीमियम प्रॉडक्टच्या क्वालिटीबरोबर कॉम्प्रोमाइज होऊ शकतो.
फाईन. दूध 120 रुपये लिटर.
येस.
तूप कसं किलो आहे?
तूप सर 2500 रुपये किलो आहे.
2500 रुपये किलो. आणि दही?
दही सर 80 रुपयाला 200 ग्रॅमचा जार येतो.
राईट. आणि मी चीजबद्दल तुमचं फार कौतुक ऐकलं. काय speciality cheese?
Cheese sir Parag milk फूड्सचा आहे. प्राईड ऑफ काउसचं चीज लवकरच येईल तुमच्यासाठी.
राईट. हां,
तर गोवर्धन ही भारतातली सगळ्यात मोठी चीज बनवणारी, दुसऱ्या नंबरची सगळ्यात मोठी चीज बनवणारी कंपनी आहे. रोज ऑलमोस्ट 40 टन चीजचं उत्पादन होतं आणि भारतातल्या जितक्या पण चीजच्या व्हरायटीज आहेत त्यात अग्रगण्य चीज उत्पादक पराग मिल्क फूड्स आहे सगळ्या व्हरायटीजमध्ये.
ग्रेट. राईट. महाराष्ट्रातला हा एक सर्वोत्तम ब्रँड, कारण तुम्ही वारणा पूर्ण बघितलं, इनसाइड आउट वारणा बघितलं, चितळे तुम्ही बघितलं, निबे बघितलं, तुम्ही गाडगिळांना आपण भेटलो. माझा प्रयत्न खूप साधा आहे, तुम्हाला प्रेरणा मिळाली पाहिजे आणि मला तुम्हाला काहीतरी समजावून सांगता आलं पाहिजे. मी ह्या सगळ्या मंडळींची काय इतक्या सूक्ष्मपणे माहिती मिळते, पण हे आहे milking parlour. Doctor Rahul More, come inside. चला तर ह्या मिल्किंग पार्लरमध्ये आपण जाणार आहोत. काय दृश्य दिसत नाही बघा तुम्हाला आता. येस, आता सांगा डॉक्टर, हे काय?
सर, हे आपलं रोटेटरी मिल्क पार्लर आहे. या पार्लरमध्ये आपण, हां सर, पार्लर.
पार्लरचं मी सांगतो टेक्निकली, ते टेक्निकल पार्टमध्ये नाही आहेत.
ओके, फाईन. हा सांगा. हा,
He is a doctor. हे साहेब भारतातलं सगळ्यात पहिलं रोटरी मिल्किंग पार्लर, पूर्णतः जर्मन टेक्नॉलॉजी आहे. ह्याला म्हणतात 50 point rotary milking parlour. याच्यामध्ये गाय येते, एक राऊंड कंप्लीट करून बाहेर जाते आणि त्या राऊंड कंप्लीट करत असताना तिची पूर्ण दूध काढण्याची प्रक्रिया पूर्ण होते. ज्या एका राऊंडमध्ये साधारणतः 11 मिनिटं लागतात.
एका राऊंडमध्ये आपण बोलत बोलत जाऊया. आपण बोलत बोलत जाऊ.
या बाजूला इकडनं सुरुवात होते.
हां, या बाजूला जाऊया. बोल. हां, 11 मिनिट लागतात.
हो, तर सुरुवातीला हायजीनची खूप काळजी घेतली जाते.
हां,
जेव्हा गाई प्लॅटफॉर्मवर येते त्यावेळेला तिच्या कासेला आधी निर्जंतुक केलं जातं.
बर,
प्रत्येक गाईचं दिवसातनं 3 वेळा दूध काढून चेक केलं जातं, तिला कुठल्याही प्रकारचा मस्टॅटिस, स्तनदाहासारखा आजार नाही.
राईट
फक्त हेल्दी आणि आरोग्यदायी गायींचं दूधच प्राईड ऑफ काऊसच्या प्रोडक्टसाठी जातं.
राईट.
मग ज्या हेल्दी गायी आहेत त्यांच्या कासेची स्वच्छता झाल्यानंतर, दूध चेक करून झाल्यानंतर हे यंत्र त्यांना लावलं जातं मशीन. याच्यामध्ये ऑटोमॅटिक स्टिम्युलेशन आहे, ते गाईला बघून ठरवतं किती वेळ तिला मसाज दिल्यावरती पाणवेल. पाणवल्यानंतर दूध काढण्याची प्रक्रिया चालू होते मशीन अटॅच केल्यानंतर. दूध काढून झालं की ऑटोमॅटिक रिमूव्हल सिस्टम आहे, ते मशीन गायीपासून आपोआप निघतं.
जे आता काढतायत ते आता.
हो, हे लावतायत आता, इकडे निघून आपोआप जाईल.
ओके, आता आपण एका ठिकाणी थांबू. आता एका ठिकाणी थांबू. हे सगळ्या गोष्टी मला समजावून सांगा. हे जे आहे ते मीटर आहे, हे वरचं काय?
ओके, ठीक. हे जे समोर आहे सर, या सगळ्या गायी ज्या आहेत ते RFID ने आयडेंटिफाय होतात. प्रत्येक गायीच्या गळ्यामध्ये एक चिप लावलेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात गायी आहेत, त्यांचे आजार, त्यांचं व्यवस्थापन हे सगळं करण्यासाठी आपल्याला खूप टेक्निकली आणि खूप केअरफुली त्यांच्यावर ऑब्झर्वेशन करावं लागतं.
राईट
प्रत्येक गाई या मशीनवर आल्यावर ते मशीन तिला ओळखतं आणि तिची संपूर्ण माहिती जन्मापासून आतापर्यंतची या छोट्याशा कम्प्युटराईज बॉक्समध्ये येते वरती. जसं की तिचा नंबर आला बघा 2709.
राईट. 2709 किंवा आता वर हा नंबर आला. हां,
हा, तर त्याच्यावर तिचा नंबर येतो आणि ती किती दूध देते रिअल टाइम मध्ये लाईव्ह आपल्याला तिचं दूध दिसतं. त्याच्याच बरोबर 67 प्रकारच्या इन्फॉर्मेशन सिंगल टचवरती इथं अवेलेबल होतात.
त्या कम्प्युटरमध्ये तुम्हाला कळतं.
हो, इथे मॅटेट्रॉनवर पण त्या गाईचं दूध किती आहे, किती दिवसापासून दूध देते, तिची पिल्लं किती, ती गाभण आहे का, असेल तर किती दिवसाची, तिला काही आजार आहेत का, ती माझावर आहे का.
हां,
एखादी गाय माझावर असेल तर तिच्यासाठी ही मशीन सुरू होत नाही जर चुकून इकडे आली तर.
राईट.
अशा प्रकारे सगळ्या प्रकारच्या माहिती
आणि हे मिल्किंग मशीन पण लावलं, बरोबर?
मशीन.
मशीन लावलं आता.
हो,
हा, मग दूध कलेक्ट झालं, पुढे ते ह्या कॅनमध्ये येतं का?
नाही, कॅनमध्ये येत नाही सर, तिकडे जावं लागेल आपल्याला प्रोसेसिंग रूम मध्ये. हे बघा इथे टाकी आहे, ही सगळ्या गायींचं मिळून दूध या मेन रेशिओ
नाही, एक प्रक्रिया पूर्ण करू. कुठे टाकी आहे? हे बघा, हे बघा निकेतन, हे जरा दाखवा आपल्या प्रेक्षकांना. हे जे सगळ्या गायींचं दूध आहे ना, ते कसं, हे ते म्हणाले की ह्युमन टच नाहीये, तो इथे आहे.
ते सेंट्रलाइज टँकमध्ये येतं.
इथे हे एकत्रीकरण. हा,
इकडनं हे दूध मग आता पंप होऊन प्रोसेस रूम मध्ये जाईल, जिकडे हे दूध विदिन 60 सेकंड 4 डिग्रीपेक्षा खाली तापमानाला थंड होतं लगेच, आणि ते मग कस्टमरच्या घरी जाईपर्यंत तेवढंच थंड राहतं.
राईट, ओके. 4 डिग्री सेल्सिअसला आणि पाश्चरायझेशनची जी प्रोसेस सुरू होते ती तिथेच.
4 डिग्रीपेक्षा खाली ती प्रोसेस रूम मध्ये होते. तिकडे आमचा प्रोसेसिंग प्लांट समोरच आहे.
निकेतन या इकडच्या बाजूला. हा, मग इकडनं ते दूध आलं, एका सर्टन डिग्रीला ते मेंटेन केलं.
हे अमेरिकन टेक्नॉलॉजी आहे तिची कास स्वच्छ करण्यासाठी.
आता ह्या, हा, हे जरा नीट या अमेरिकन टेक्नॉलॉजी कास कशी स्वच्छ होते बघा.
आधी आपण मॅन्युअली करायचो, पण आता आम्ही ही USची टेक्नॉलॉजी आणली आहे, ज्याच्या आतमध्ये काहीच्या कासेला लावलं की ते स्क्रब करून पूर्ण कासेला स्वच्छ करतं, निर्जंतुक करतं.
कारण प्रेक्षकांना काही प्रश्न पडेल की बऱ्याच गाईचं पाय वगैरे अस्वच्छ आहेत, पण तुमचं मत आहे की का स्वच्छ आहे?
का स्वच्छ असायला लागते? कारण गाई फ्री स्टॉल बार्न्समध्ये गायींना मुक्त गोठा केला की त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे राहू द्यावं लागतं, तरच ते चांगल्या प्रकारे दूध उत्पादन करतात.
हा,
तिला जेव्हा हवं तेव्हा ती पाणी पिऊ शकते, जेव्हा हवं तेव्हा बसू शकते.
आता हे फक्त पाण्याने स्वच्छ केलं जातं की काय?
नाही, त्याच्यामध्ये निर्जंतुकीकरणासाठी पण काही औषधं आहेत, ज्याच्यामुळे पूर्ण बॅक्टेरिया आणि जे काही इन्फेक्शन असेल, डर्ट असेल, ती क्लीन होते आणि काय पाणवते सुद्धा.
राईट
तर ही USची टेक्नॉलॉजी आहे.
राईट राईट. आता ह्या गायी बघा निकेतन, इकडच्या बाजूला दाखवा, गायी अशा आपोआप येत चाललेल्या आहेत, बरोबर?
ती गाय जिथनं आत जाते, वरती तुम्ही पाहू शकता अँटेना लावलेले आहेत ऑटोमॅटिक.
हा हा, या वरच्या बाजूला.
ती टेक्नॉलॉजी गाईला ती लाईट लागते त्यावेळेला ती गाय ओळखली जाते आणि तिची संपूर्ण माहिती पुढच्या 60 सेकंदात या बॉक्समध्ये येते.
ग्रेट. आपण थोडंसं वरच्या बाजूला जाऊ, जिथं जाणं आपल्याला शक्य आहे, इथपर्यंत निश्चित जाऊ शकतो आपण. तर हे गायीचे नंबरिंग आणि त्या पद्धतीची दृश्य, 35 जे काही त्याचा नंबर असेल त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती इथे स्कॅन होते. स्कॅन झाल्यानंतर आता हे जे फवारे आहेत पाण्याचे ते कशाचे?
साहेब, हे गायींना कम्फर्टेबल ठेवण्यासाठी खूप काळजी घेतो आपण.
बर,
त्यांच्या शेडमध्ये, मिल्किंग पार्लरमध्ये सगळीकडे त्यांना थंड ठेवण्यासाठी पाण्याचे फवारे, पंखे लावलेले आहेत. आता आपल्याला जरी आज थंड वाटत असेल तरी पण त्या गायींसाठी ते वातावरण कम्फर्टेबल असं असेल असं नाही. म्हणून आपण काळजी घेतो की प्रत्येक गाय जिथे पण ती राहते तिथं फॅन्स आणि फॉगर सिस्टम लावल्यात. एव्हापोरेटिव्ह कूलिंगचा वापर करून आपण त्यांना थंड ठेवतो.
किती डिग्री सेल्सिअस मेंटेन करतो आपण तिथे?
तसं टेम्परेचर 27 डिग्रीपर्यंत गायीसाठी खूप कम्फर्टेबल असतं आणि आपण प्रयत्न करतो की त्याच्या जवळपास असेल.
राईट
भर उन्हाळ्यातही आपण ते मेंटेन करतो.
राईट. आता या शेडबद्दलची काय विशिष्ट अशी माहिती?
सर, हे मिल्किंग पार्लर आहे.
हा,
ही बिल्डिंग डिझाईन करताना डोक्यात आमच्या हे होतं की कुठल्याही मध्ये रिस्ट्रिक्शन
तू इथपर्यंत जाऊ शकतो आत्ता ह्या क्षणाला?
नाही.
नो.
ह्या क्षणाला तुम्हाला वरून जाता येतं गॅलरी, तर मध्ये पण जाऊ शकता त्या आतमध्ये.
हा, मग मध्ये जायचं आहे आम्हाला ॲक्च्युअली.
हा, जाता येईल.
कसं जाता येईल?
त्याचे जिना पायरी आली की पण थोडंसं सेफली उतरावं लागेल तुम्हाला ते थोडं.
बरं ठीक आहे, इथून सांगा आता आम्हाला. हा, एक मिनिटासाठी ह्या गाईला थांबवा ना,
या, ये लगाव बेटा.
ते थोडा लगा दीजिए इसको.
एक मिनिट,
हां, तर हे जे मी मगाशी म्हणालो की आशिया खंडातलं हे सगळ्यात मोठं मिल्किंग पार्लर आहे खाजगी क्षेत्रातलं, आणि या मिल्किंग पार्लरमधली रचना तुम्ही बघत आहात. माझ्या दृष्टीनं तोच भाग आहे. नहीं, उस तरफ जाना था हमें, इस तरफ लगाओ इसको, जाना उस तरफ है. हाँ, मुझे जाना है इसको ना,
काय करायचंय?
मला फक्त तिथे जायचं आहे.
मग तुम्ही पलीकडून जाऊ शकता ना इथून प्लॅटफॉर्मवर.
नाही, आता कॅमेरा रोल आहे, आपण तिथे जाऊ. इसको रोक दीजिए बस.
गाय को मत आने दो.
हा बस या. तर हे मिल्किंग पार्लरचं मोठं युनिट मी तुम्हाला दाखवतो आहे.
आणि इथून जे काही गाईचं दृश्य दिसतंय ते बघा, कशा अशा रांगेत उभारलेल्या गायी आहेत. मला त्यांनी सांगितलं की 11 मिनिटामध्ये त्या गायींचा राऊंड पूर्ण होतो आणि 11 मिनिटात राऊंड पूर्ण होतो ना, आणि 11 मिनिटामध्ये ती गाय आपलं जे काही दूध आहे ते दूध देऊन परत आपल्या ठिकाणी जाते. हे तंत्रज्ञान कुठलं आहे, हे जे राऊंड टेबल वगैरे बनवलं आहे?
ही जर्मनीची टेक्नॉलॉजी आहे सर पूर्ण.
आधीची पण
ही संपूर्ण टेक्नॉलॉजी जर्मनीची आहे आणि भारतातलं सगळ्यात पहिलं रोटरी पार्लर आहे. म्हणजे जर्मनीचे आम्ही भारतातले पहिले कस्टमर ह्या पार्लरसाठी.
राईट.
आणि ही 1000पेक्षा जास्त गायींचं ज्या वेळेला दिवसातनं 3 वेळेपेक्षा जास्त दूध काढायचं असतं तेव्हा ही सगळ्यात जास्त इफिशियंट सिस्टम.
ओके, दिवसातनं 3 वेळेला काढलो आपण.
हो, 3 वेळा दिवसातनं दूध काढतो. आणि जगातली सगळ्यात जास्त अद्ययावत टेक्नॉलॉजी म्हणजे रोटरी मिल्किंग पार्लर आहे दूध डेअरीच्या क्षेत्रामध्ये.
आणि हे मिल्किंग एका वेळेला सुरू होतं तेव्हा किती तास चालतं?
हे साधारणतः 4 तासामध्ये पूर्ण होते ही प्रोसेस. जवळजवळ 1500 गायींचं दूध काढून ते मोजून थंड करून टाकीमध्ये लोड होतं, कुठलाही मानवी हस्तक्षेप किंवा स्पर्शाशिवाय.
किती लोक या प्रोसेसमध्ये काम करतात?
5 लोक 1500 गायींचं दूध 4 तासामध्ये काढतात.
खूप इंटरेस्टिंग आहे. थांबूया आपण आता या भागामध्ये. पुढच्या भागामध्ये ह्याच डेअरी संदर्भातले आणखी सगळे तपशील तुम्हाला दाखवणार आहे मी. मला आनंद होतो की अशा पद्धतीचा एक प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आहे, आपल्या पुणे जिल्ह्यात आहे, मंचरला आहे, आणि त्यातनं आपण प्रेरणा घेऊन अगदी छोट्या छोट्या पातळीवरती पण बऱ्याच गोष्टी करू शकतो. आहे की नाही इंटरेस्टिंग की 5 लोक 1,500 गायींचं व्यवस्थापन करतात आणि 50,000 लिटर दूध इथे उत्पादित होतं. 3,500 कोटीचा एक प्रोजेक्ट आहे आणि 150 कोटी 100 कोटी रुपयाचं दूध इथे बनतं. कुठेही जाऊ नका, पाहत राहा NDTV. आमचं सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म, त्यातल्या त्यात आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, कारण अशा माहितीपूर्व पूर्ण व्हिडिओ तुम्हाला इतरत्र कुठेही बघायला मिळणार नाही. दाखवा आणखी एकदा.